लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
छत्री कोणाची आहे?
माझी आहे. वरती घेऊन चाललो.
तुमच्या घरी घेऊन जाणार आहे?
हा.
वरती पाऊस आहे?
हा.
पाऊस आहे वरती?
हा. इथं काय लागलंय?
लागलं, मच्छर चावला.
हा.
धरा, छत्रीत बसा, छत्री खाली बसा. पाऊस यायला लागला, पाऊस यायला लागला. कुठे आहे पाऊस?
इथं आहे.
इथे बाहेर आहे पाऊस. जातो पावसात छत्री घेऊन? भिजतो पावसात तू? नाही भिजायचं. भिजल्यावर काय होतं? हा पिल्लू, स्माईल. कशा हसतं माझं पिल्लू? कशा हसतं? कशा हसतं? ए मंकी बॉय, धर. असं धर.
Monkey boy.
Monkey boy.
ऐ. याला तकलीफ माझा. पाणी तकली बंद करू दे ना, मला पाऊस येतोय.
पाऊस येतोय, बंद करू दे. अय्यो, किती पाऊस येतोय. भिजायला लागला, भिजायला लागला. भिजायला लागला. किती पाऊस यायला लागला.
तू मला गलत ये ना.
हा?
मला गलत ये.
तुझ्या घरात येऊ?
हा.
हा, येते हा.
हा, ये.
अजून कोण कोण येणार तुझ्या घरात?
तू पण ये, मी काका पण येईन.
हे तुझं घर आहे?
हा, हे माझं घर आहे.
अय्या, मस्त घर आहे. छत्रीचं घर आहे तुझं?
हा.
हा. हा पिल्लू, कोणाची छत्री आहे?
माझी टपली आहे.
मग तू वरती घेऊन जाणार, तुमच्या घरी घेऊन जाणार?
आ, तो माझी टपलीला. आता.
सोड माझ्या छत्रीला.
आता.
नको, अशी तुटल.
दर लाया का?
पाऊस. आता तू छत्री घेऊन कुठे जाणार?
आता वरती.
वरती? वरती पाऊस आहे?
हा, पाऊस चालू आहे.
पाऊस चालू आहे.
टपली तोड, आधी थोडी माझी.
तू वरती पाऊस नाही.
कधी जाऊ होते.
पाऊस आहे?
हा.
तू गेला होता वरती?
हा.
बघितलं?
हा.
मग जा ना, छत्री घेऊन जा. छत्रीत बसायचं नाही, घे. वाव, कसं वाटतंय?
हा.
हा?
ही माझी टपली आहे.
कसं वाटतंय?
माझी टपली आहे.
अंकलला सांग, कोणाची छत्री आहे?
माझी दे.
मग पावसात
मा.
घे मग छत्री, चल पावसात भिजायला मग.
चल.
तू भिजशील?
नाही.
छत्री घेऊन भिजशील तू? भिजल्यावर काय होतं?
भिजलो.
भिजल्यावर काय होतं?
बस पुढे.
हा का? कोणाचे घर आहे हे?
मला तर तिथे गेले.
आ?
तर तिथे गेले.
छत्रीचं घर आहे तुझं?
हा.
मी येऊ तुझ्या घरात?
हा, ये.
जागा आहे? किती जागा आहे?
दोन.
हा?
ये.
कोण कोण येणार तुझ्या घरात?
मला सगळे दोघे येणार.
कोण कोण?
काका पण येणार आहे, बारू पण येणार माझ्याकडे.
अजून?
नाही.
कोण कोण येईल अजून?